आज आपण श्री महालक्ष्मीचे व्रत हे कसे करावे, त्याची नेमकी कोणती पद्धत आहे, तर त्याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. हे महालक्ष्मीचे व्रत सुख, शांती, संपत्ती, समाधान हे मिळण्यासाठी तसेच भगवतीचे कृपाछत्र आपल्यावर सदैव राहण्यासाठी केले जाते. व्रत करणाऱ्या व्यक्तींनी मनाने पवित्र आणि सकारात्मक राहावे. कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील गुरुवारी हे व्रत आपल्याला सुरुवात करता येते. आठ गुरुवार हे व्रत करून त्याचे उद्यापन करावे. पूजाविधीसह दर गुरुवारी हे महालक्ष्मी व्रत करावे. वर्षभर दर गुरुवारी आपल्या कुलदेवतेसमोर बसून श्री महालक्ष्मीची कथा व महात्म्य हे आपण वाचावे. या व्रताचे उद्यापन करताना आपण आपल्या घरी आठ सुवासिनींना किंवा आठ कुमारिकांना घरी बोलवून त्यांचे पूजन अर्चन हे आपण करावे. त्यांना हळदी कुंकू लावावे. तसेच आपल्याला जे काही त्यांना द्यायचे असेल ते आपण यथाशक्ती त्यांना द्यावे. पूजा व आरती संपल्यानंतर प्रत्येकांना आपण प्रसाद म्हणून फळ द्यावे. तसेच श्री महालक्ष्मी महात्म्याची एक प्रत आपण त्यांना द्यावी आणि नमस्कार करावा. या प्रकारे आपण या व्रताचे उद्यापन करावे. गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करत असताना आपण आनंदी व प्रसन्न राहावे. तसेच श्री महालक्ष्मीचे महात्म्य आपण वाचावे. पद्मपुराणात या व्रताचा उल्लेख हा आलेला आहे. हे व्रत करत असताना व्रत करणाऱ्या व्यक्तींनी तसेच घरातील सर्वच व्यक्तींनी आनंदी राहावे. जोडप्याने हे व्रत करत असताना अडचण येते तेव्हा दुसऱ्याकडून हे व्रत करून घ्यावे, परंतु उपवास मात्र स्वतः करावा. परंतु तो गुरुवार आपण या व्रताच्या संख्येमध्ये घेऊ नये. इतर कोणतेही उपवास असताना गुरुवार हे व्रत आले तर हे व्रत करण्यास हरकत नाही. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करावे. तसेच शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. काही ठिकाणी वर्षभर हे व्रत करून त्याचे उद्यापन केले जाते. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.